नाशिक नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने सकल हिंदू समाज न्याय यात्रा बांगलादेशात हिंदू बांधव माता बघिणी मुलींवर अत्याचार होत आहे याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधी आणि नेत्यांच्या नेतृत्वात विविध हिंदुत्ववादी संघटनांचा विराट मोर्चा नाशिकमध्ये काढण्यात आला या मोर्चाला सकल हिंदू समाज न्याय यात्रा असे संबोधण्यात आले नाशिकच्या भालेकर मैदानाथून सुरू झालेला हा मोर्चा नाशिक शहरातील प्रमुख रस्त्यांवरून नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर गेला या ठिकाणी विविध संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आली मोर्चामध्ये नाशिकचे नवनिर्वाचित सौ देवयानी फरांदे आणि सीमा हिरे भारतीय प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी हिंदू एकता पक्षाचे रामसिंग बावरी यांच्यासह अनेक मान्यवर हिंदुत्ववादी नेते सहभागी झाले होते मोर्चाचे नेतृत्व करण्यासाठी मोर्चाच्या अग्रभागी हिंदुत्ववादी गटाच्या अनेक महिला अत्याचाराचा निषेध करत सहभागी झाले होते या व्यतिरिक्त शहर आणि जिल्ह्यातील अनेक साधू महंत पौराहित्य विद्या शिकवणाऱ्या विद्यालयातील विद्यार्थिनी आणि पक्ष संघटनाचे कार्यकर्ते हातात हिंदूंवरील होणारे अत्याचाराचा निषेध करणारे फलक घेऊन मोर्चात सहभागी झाले होते मोर्चाच्या प्रारंभापासून मोर्चाचे स्वरूप विराट होते अल्पसंख्याक समाजाची वस्ती असणाऱ्या भागातून सुरू झालेल्या मोर्चा किंवा सकल हिंदू समाज न्याय यात्रेच्या बाबतीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची मागील काही घटनांच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पोलीस आयुक्तालयाने काटेकोरपणे खबरदारी घेतली मोर्चामध्ये कमांडो पथकासह वरिष्ठ पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना अत्यंत कडक बंदोबस्तात ठेवला होता मोर्चात पोलिसांची विविध विभागाची वाहन देखील अग्रभागी आणि मागे मोर्चाच्या संरक्षणासाठी ठेवण्यात थे आली तसेच मोर्चाच्या पूर्ण मार्गावर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता या मोर्चामुळे काही काळ शहरातील वाहतूक गर्दीच्या वेळी परंतु नाशिककरांनी त्याबाबत समाजस्थाची त्या भूमिका दाखवली मोर्चाचा समारोप जिल्हाधिकारी कार्यालय समोरील शिवस्मारकाजवळ झाला या ठिकाणी आमदार देवयानी फरांडे सीमा हिरे तसेच साधू महंतांनी बांगलादेशमध्ये होणाऱ्या अन्यायाबद्दल कडक शब्दांमध्ये त्रिव्य निषेध केला तसेच हिंदू समाज याबाबत जागरूक झाला नाही तर भाविक काळात भारतही अशा प्रकारे होऊ शकतो असा इशाराही काही वक्त्यांनी आज आज दिला मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने काढलेल्या या सकल हिंदू समाज न्याय यात्रेत बोलताना नाशिकच्या महिला आमदार यांनी फरांदे आणि सीमा हिरे म्हणाले की बांगलादेशचे जे साध्य सध्याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये अशा प्रकारे हिंदूंवर अत्याचार होणे हे त्यांच्या नावलौकिकाला काळीमा फासणारे आहे युनने या प्रकारची दखल घ्यावी तसेच बांगलादेशला होणारी सर्व प्रकारे मदत बंद करावी बांगलादेशला होणारा वीज पुरवठाही बंद करावा बांगलादेशातून आलेल्या नागरिकांना हकलून द्यावे ते ते मला आणि मानव अधिकार दिनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरचे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे त्यासाठी आज हा हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता आणि आपण बघत आहोत की आज बांगलादेशमध्ये हिंदूंवरती खूप अत्याचार आहेत त्यांची हत्या केली जाते मंदिरांची तोडफोड होती इस्कॉन मंदिराचे जे संत आहेत त्यांना तर जेलमध्ये जेरबंद करण्यात आलेला आहे आणि हे सगळे अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे आज जागतिक म्हणजे मानव अधिकार दिन असताना जागतिक स्तरावरती योनोने ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करून बांगलादेशला कडक निर्बंध घालायला पाहिजे आणि बांगलादेशवरला जे काही हिंदूंवरती होणारे अत्याचार ते थांबवायला पाहिजे मोहम्मद इनू हे आताचे काळजी व हो, पंतप्रधान बांगलादेशचे आहेत की ज्यांना नोबेल पुरस्कार शांततेसाठीचा मिळालेला आहे आणि अशा ह्याच्यामध्ये जर बांगलादेश जर मोहम्मद युनुफच्या हातामध्ये असेल आणि शांत राहत असेल तर मला असं वाटतं की हे काळीमा फ त्यांच्या नोबेल पुरस्कारावरची गोष्ट होत आहे आणि त्यामुळे भारत सरकारने देखील सदर विषयाच्या बाबतीमध्ये तातडीने बांगलादेशला होणाऱ्या सगळ्या मदती ज्या आहेत ह्या थांबवायला पाहिजे आणि त्रिपुरा त्रिपुरामधून जो काही त्यांना वीज पुरवठा केला जातो तो वीज पुरवठा देखील भारताने खंडित करायला पाहिजे आणि हिंदूंना सुरक्षित करायला मोठ्या प्रमाणात अत्याचार आणि अन्य हे बांगलादेशात होत आहेत आणि त्यामुळे हिंदू लोक हे असुरक्षित तिथे समजत आहेत परंतु या मोर्चाद्वारे सर्व हिंदू बांधवांनी एकत्र येऊन दाखवून दिलं आहे की हिंदूंची ताकद काय आहे आणि तिथे त्यांनी कुठेही काही घाबरण्याचं कारण नाही आहे कारण हे समस्त हिंदू बांधव हे ताकदीने त्यांच्या बरोबर उभे आहे निमित्ताने मी सगळ्या हिंदू बांधवांना सांगेल भारतवासियांना सांगेल की त्वरित आपण जे काय बांगलादेशातनं वस्तू ज्या आणतात किंवा घेतो त्याच्यावर सुद्धा आपण प्रत्येकाने बंदी आणली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारे बांगलादेशातील लोकांना इथे थारा देता कामा नये आणि प्रत्येक हिंदू ने पेटून उठून याचा प्रतिकार केला पाहिजे निषेध केला पाहिजे हे